हवामान अंदाज. राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाचा फटका. मराठवाड्यात येलो तर विदर्भात गारपिटीचा आज इशारा. राज्यात आजही पावसाची शक्यता कायम आहे. विदर्भात, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 24 तासात पाऊस होणार असल्याचा अंदाज आहे. गेल्या आठवड्यापासून देशासह राज्याच्या हवामानात बदल पाहायला मिळत आहे. मार्च अखेर आणि एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून अवकाळी पावसाने राज्यातील अनेक भागात हजेरी लावली. आज पुन्हा मध्य प्रदेशाच्या काही भागात व मध्य महाराष्ट्रातही विजासह पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र आणि याच्या परिसरावर समुद्रसपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तर उत्तर गुजरातपासून तर मध्य महाराष्ट्र, कर्नाटक ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारल्यामुळे पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे. राज्यात आजही पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील 48 तासात पावसाच्या सरी पाहायला मिळतील. याशिवाय मराठवाड्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आज विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर जिल्ह्यात वादळी वारे, गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात वादळी वारे, विजासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजासह पावसाचा अंदाज आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह कमाल तापमानात चढ उतार होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती जिल्ह्यात गारपिटीने गहू आणि संत्रा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तर चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात वादळी पावसाने हजेरी लावली. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मंगळवारी रात्री दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे तीळ आणि ज्वारी या पिकाचे अतोनात नुकसान झाले. गेल्या काही दिवसापासून वातावरणात बदल झाला आहे. मंगळवारी रात्रीच्या दरम्यान वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बरसला. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील खडकी, बोरगाव, फतेपूर, फेकरी या गावात मंगळवारी सायंकाळी वादळाचा तडाखा बसला. तसेच अकोला जिल्ह्यातील 4 तालुक्यांना अवकाळी पावसाने झोडपून काढले. अकोट, बाळापूर आणि अकोला तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. तर पातूर तालुक्याच्या मडसूळ भागात गारपिटीसह अवकाळी पाऊस पडला. हे होते आजचे हवामान अंदाज. असेच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.